राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आणि या भूमीमध्ये आज पठार भागातील बेलापूर जाजरकोटी असेल, बारगाव असेल, त्याचप्रमाणे आंबी असेल, मसवंडी असेल, त्याचप्रमाणे कोतोळ, ब्राह्मणवाडा या गावातील जे काही विकास क्रांती सेनेचा एल्गार मोर्चा आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी या ठिकाणी आज चार दिवस पायी दिंडी प्रवास करत घरदार सोडून प्रसंगी प्रपंचावर आणि कामांच्या माध्यम कामांवर दोषीपत्र ठेवून हे जे ध्येयाने झपाटलेले चार तरुण आहेत, त्यामध्ये आमचे संतोषदादा थापाडे इंजिनियर असतील, भगवानदादा काळे असेल, त्याप्रमाणे सूर्यदादा थापाडे असतील, त्याप्रमाणे आमचे सतीशदादा थापाडे असतील. या नवयुवकांनी खरोखर आम्हाला नक्कीच प्रेरणा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे काम त्यांनी झोपलेल्याला जागं करण्याचं काम या तरुणांनी केलं आहे. याबद्दल मी त्यांना नक्कीच धन्यवाद देतो. खरोखर आज जे काही चाळीस वर्ष झाले, जो काही पठार भागाचा अन्वेषण आहे, जो काही पठार भागावर अन्याय होत आहे, खरोखर आपण आधी असा हप्त्याला महिन्याला माझा प्रवास असतो. अक्षरशः आमचे मणके ढिले झालेलेच आहेत, परंतु या चालू आणि तरुण पिढीचे मणके ढिले होऊ नये म्हणून ही तरुण पिढी आज जागी झालेली आहे. त्याबद्दल मी या तरुण पिढीला नक्कीच धन्यवाद देतो. रस्ता जो काही राज्यमार्ग तेवीस आहे, खरोखर त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच कळत नाही. आणि या बाबतीत गेली चाळीस वर्ष खरोखर या लोकसेवकांची, लोकसेवक आहे आमदार नाही, कारण लोकांची सेवा करण्यासाठी जनतेने यांना निवडून दिलेलं आहे. प्रत्येक मतदाराने यांना मतदान केलं आहे, परंतु खरोखर या लोकसेव लोकसेवकांना त्यांच्या कर्तव्याचा विसर पडला आहे की काय अशी शंका नक्कीच या ठिकाणी उपस्थित होते. त्याप्रमाणे आमची जी दुसरी राष्ट्र मागणी आहे, चिलेवाडी धरणाचं पाणी खरोखर आज पठार भाग जर पाहिला तर पाण्यापासून वंचित आहे. शेजारी जुन्नर तालुक्यात जर पहा, त्या ठिकाणी रस्ते असे चकाकणारे आहेत की गाडीवर चालले तर पोटातलं पाणी देखील हलत नाही. शेजारी संगमनेर तालुक्यात जा, रस्ते नक्कीच त्या ठिकाणी विकासाला विकासाला त्यामुळे चालना मिळालेली आहे. तर या अकोले तालुक्याला लोकसेवकांना विकासासाठी नक्की काय झोप लागली आहे की काय असा या ठिकाणी मी या लोकसेवकांना प्रश्न विचारू इच्छितो. त्याप्रमाणे तिसरी मागणी आहे रेल्वेची. गेली दोन हजार वीस पासून रेल्वेचा मार्ग हा बोटा देवठाण या मार्गे जात होता, परंतु राज्यकर्त्यांनी त्यांच्या आता सत्तेची मस्ती होती म्हणून त्यांनी या रेल्वेचे जो काही मार्ग आहे तो मार्गच बदलला. म्हणून मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुमच्याकडे हा सत्ता आहे, पावर आहे, खुर्ची आहे, परंतु तुम्हाला सत्तेवरून खाली खेचण्याचं एक मत देखील तुम्हाला पुरेसं आहे.
आणि चौथी जी मागणी आहे त्या रस्त्याची जी काही मागणी आहे, त्याचप्रमाणे पाण्याचा जो काही प्रश्न आहे, त्याचप्रमाणे रेल्वेची जी काही मागणी आहे, त्याचप्रमाणे घारगाव तालुक्याची निर्मिती. खरोखर आज घारगाव किंवा कोतुळ तालुका जर झाला तर या पठार भागाच्या विकासाला नक्कीच ती नवसंजीवनी ठरणार आहे. आपल्या या तालुक्यामध्ये पर्यटनाला अनेक संधी आहे, रोजगाराच्या अनेक संधी आहे, परंतु या रस्त्याचं दुतर्फीकरण होत नाही, त्या रस्त्याचं रुंदीकरण होत नाही. म्हणून या बेलापूर मार्गे ज्या पर्यटनाच्या ज्या काही संधी आहे, जे काही रस्त्याचे काम आहे ते होत नाही, म्हणून पर्यटक या मार्गे न जाता संगमनेर मार्गे ते भंडारदरा, शेंडी, त्याप्रमाणे पट्टा किल्ला या पर्यटन स्थळी जात असतात. म्हणून जर या तालुक्याचं पठार भागाचं चित्र बदलायचं असेल तर आपला हा राज्य क्रमांक तेवीस, राज्य मार्ग क्रमांक तेवीसचं काम होणं गरजेचं आहे. आणि हा या कामाचं, या रस्त्याचं जर काम झालं नाही, आज आपण लोकशाही मार्गानं या ठिकाणी गेली चार दिवस आपण पायी दिंडी मोर्चा काढला आहे, परंतु पुढील काळात जर या झोपलेल्या प्रशासनाला आणि शासनाला जाग आली नाही तर मित्र हो, आपल्याला याही पुढे जाऊन नक्कीच उग्र आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल. ही तर ठिणगी आहे, परंतु तिचा बोंबाळा होण्यास वेळ लागणार नाही, हे मी या प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आज खरोखर पुढे होऊ घातलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहे, म्हणून मित्र हीच विकास क्रांती सेनेने योग्य संधी साधलेली आहे. जर आपल्या या मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या काळात लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा कार्यक्रम देखील आपल्याला प्रत्येक गावागावात बॅनर लावून तो हाती घ्यावा लागेल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. असो आज या क्रांती मोर्चासाठी बोथा असेल, गारगाव असेल, जाचकवाडी, आंबी, मसवंडी, त्याचप्रमाणे कोतुळ आणि सर्व पठार भागातून आलेल्या कार्यकर्त्यांनी मी परत एकदा विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून अभिनंदन करतो, त्याप्रमाणे धन्यवाद मानतो. आणि परत एकदा या झोपलेल्या प्रशासनाला, कुंभकर्णाच्या झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला मी नक्कीच इशारा देऊ इच्छितो, जर आमच्या मागण्या येत्या एक महिन्यात पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बोथा रस्ता जो काही राज्यमार्ग क्रमांक पन्नास आहे हा अडवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी हा इशारा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.